MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. राज्यात बुधवारी आठ मे रोजी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. काही जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला असून विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. राज्यातील बहुतांश भागात आजही पाऊस पडण्याची शक्यता असून सध्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. हवामान विभागाने उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, नाशिक, पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर, कोकणात रायगड, रत्नागिरी, विदर्भात चंद्रपूर, गडचिरोलीसह मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवला आहे. वरील जिल्ह्यात वेगाने वारे वाहतील असंही हवामान विभागाने म्हटलंय. गेल्या चोवीस तासातील पर्जन्यमान कोकण आणि विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. कोकण, गोव्यात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली. विदर्भात काही ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी किंचित घट झाली. भारतीय हवामान विभागाने आठ मे दोन हजार पंचवीस साठी संपूर्ण देशासाठी सविस्तर हवामान अंदाज जारी केलाय, ज्यामध्ये अनेक राज्यांमध्ये विविध प्रकारच्या हवामान धोक्यांचा इशारा देण्यात आला. यावेळी हवामान खात्याने भारतातील काही भागात उष्णतेच्या लाटेच्या परिणामाबद्दल इशारा दिला असला तरी ईशान्य भारतात मुसळधार पाऊस आणि हिमालयीन प्रदेशात बर्फवृष्टीचा अंदाजही वर्तवलाय. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.